S S news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर, एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
मागील एक आठवड्यांपूर्वी भारतीय जनता पार्टीचे सदस्य असलेल्या छकुली बनसोडे यांनी भारतीय जनता पार्टीला सोडचिठ्ठी देत शिंदे गटात प्रवेश केला होता. काही लोकांच्या बोलण्यावरून शिंदे गटात प्रवेश करून मोठी चूक केली व पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टी पक्षात कार्यरत होऊन नगराध्यक्ष पदाच्या तेजश्री विश्वजित करंजुले पाटील व अंबरनाथ शहरातील भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना मोठ्या मतधिक्याने निवडून देण्याचे आश्वासन दिले. यावेळी किन्नर समाजाने देखील अंबरनाथमध्ये भारतीय जनता पार्टीला जाहीर पाठिंबा दर्शवला आहे. दरम्यान सामाजिक कार्यकर्त्या निशा दिनकर यांनी देखील भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करून आपल्या राजकीय जीवनाची नवीन सुरुवात केली आहे. वेळी महाराष्ट्र प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले पाटील, मारुती डेरे, रचना कुंभार यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
स्वघरी परतला, काय बोलाल?
अ, प- प्रथम तर जय श्रीराम. अ, आज भारतीय जनता पार्टी या पक्षाने आणि आमच्या आदरणीय अप्पा अ, करंजुले पाटील साहेबांनी आणि अभिजित दादांनी, विश्वजित दादा, या अंबरनाथमध्ये छकुली बनसोडे ही कोण होती, काय होती हे ॲक्च्युली कोणाला माहिती नव्हतं. पण जसा आमचा कार्यक्रम झाला, मला अप्पांनी, भारतीय जनता पार्टीने व सगळ्या सहकाऱ्यांनी मला मदत करून पुन्हा एकदा ह्या पक्षात घेतलं आणि त्याच्यानंतर अ, काही कारणानिमित्ताने मी दुसऱ्या पक्षात गेली. चुकामुक झाली की आपले माणसं ते आपले असतात. हा पक्ष असा आहे की जरी लांब गेलं की जवळ करणारा पक्ष आहे. का तर नातं वाढवतो आणि प्रेमापोटी तो परत घेतो. जसं की मला आज या अंबरनाथमध्ये ओळख ज्या माणसाने दिली, ज्या माणसाला कधी विसरावं नाही, म्हणून आज मी पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टी पक्षाकडे येत असून मी अ, आप्पांना बोलते की जे झालं आमच्याकडून ते गलत फॅमिलीने झालं आणि पुन्हा एकदा आम्हाला जशी ओळख दिली, जसं आम्हाला किन्नर आघाडी प्रमुख बनवलेलं तुम्ही, तसंच ह्या कामाला आम्ही ह्या पदाला ठामपणे उभे राहू. तुमच्या पाठी आमचा जाहीर पाठिंबा असेल आणि ह्याच्या पाठी विश्वजित ताई अ, ताईंना सपोर्ट, तेजश्री ताई विश्वजित करंजुले पाटीलला विश्वजित सपोर्ट असेल आणि त्यांनाच आम्ही भरगच्च मतांनी विजयी करण्याचा प्रयत्न करू.
भारतीय जनता पार्टीचा.
अ, भारतीय जनता पार्टीमध्ये आज आमच्या ताई हे छकुली, आपलं नाव दिनकर आणि त्यांचे सहकारी यांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. छकुली ही आमची भारतीय जनता पार्टीचीच होती आणि आजही आहे, पण काहीतरी कोणाच्या तरी भैकवानीनी त्या शिवसेनेत गेल्या होत्या आणि त्यांना कळालं भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेमधला फरक. भारतीय जनता पार्टी आदरणीय मोदींची संस्कार झालेली ही पार्टी आहे. या पार्टीवर मोदींचे संस्कार झालेत, तर त्यांना ते लवकरात लवकर कळालं आणि म्हणून परत त्या अगदी दहा दिवसातच परत भारतीय जनता पार्टीमध्ये परतले. भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांचं स्वागत आहे आणि भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांना सन्मानाची वागणूक दिली जाईल आणि त्यांचा आदर केला जाईल, एवढं मी बोलतो. आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.